त्याच त्या चवीचा पराठा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर हा अगदी नवीन चवीचा चटणी आणि पालक पराठा करून बघा. या पराठ्यापुढे तुम्हाला सर्व पराठ्यांची चव फेल वाटेल, एवढा चविष्ट हा पराठा लागतो. एकदा जर बनवाल ना तर वारंवार तुम्हाला खावासा वाटेल. विशेष म्हणजे हा पराठा घरी उपलब्ध असलेल्या नेहमीच्या जिन्नसमध्येच बनवून तयार होतो आणि कमी वेळामध्ये तयार होतो. मुलांना शाळेच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. इथे आपल्याला लागणार आहे पालक. तर पालक सुद्धा आपल्याला जास्त घ्यायची नाही आहे. 5 ते 6 पत्ते स्वच्छ धुवून घ्यायचे, पालकचे देठ वापरायचे नाही. आता इथे मी 3 मध्यम तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, 3 लसूण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरे घालून याचं वाटण तयार करून घेणार आहे. लहान मुलांसाठी हा पराठा बनवत असताना हिरव्या मिरचीचा वापर नाही करायचा आहे. हे वाटण परातमध्ये काढायचं, यामध्ये अर्धा उकडलेला बटाटा किसून घालायचा आहे. या परातमध्ये आपण पराठ्यासाठी गव्हाचं पीठ मळून घेणार आहोत, जे आपल्या पराठ्याचं आवरण असणार आहे. तर यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालतो आहे, ज्यामुळे आवरण अगदी मऊसूत बनतं. आता यामध्ये आपल्याला अगदी कमी आंबट असलेलं म्हणजे ताजं असं दही घालायचं आहे, 1 मोठा चमचा. यामध्ये मी अर्धा चमचा हळद, गव्हाचं पीठ 1 कप घातलेलं आहे, सोप घातलेली आहे आणि ओवा हातावर सोडून घालायचा आहे. तर आपण इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी मी अर्धा उकडलेला बटाटा आणि 1 मोठा चमचा दह्याचा वापर केलेला आहे. तुम्ही बटाट्याचं प्रमाण इथे अजूनही वाढवू शकता आणि दह्याचं प्रमाण सुद्धा वाढवता येईल. सोबतच इथे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि परत एकदा थोडं पाणी घालून अगदी मऊसूत असं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे तुम्ही दही वापरता आहात ते ताजं वापरायचं आहे, आंबट अजिबात वापरायचं नाही, नाहीतर पराठ्याची चव पूर्णपणे बिघडून जाते. यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आणि परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आणि झाकून आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सारणसाठी चटणी बनवायची आहे. त्यासाठी मुठभर कोथिंबीर, 4 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्ता इथे आपल्याला 2 मोठ्या दांड्या घालायच्या आहे. सोबतच 5 ते 6 मध्यम तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, काळं मीठ, चाट मसाला किंवा आमचूर पावडर, थोडी साखर घालायची म्हणजे अर्धा ते 1 चमचा साखर घालायची. हे एकदा फिरवून झालं की यामध्ये शेंगदाण्याचं भाजलेलं कूट घालायचं आहे. कूट इथे मला कमी वाटते आहे, त्यामुळे मी परत एक मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट घातलेला आहे. पराठे किती बनवणार आहात त्यानुसार तुम्हाला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता उकडलेला बटाटा यामध्ये मी घालते आहे. तर एक उकडलेला बटाटा मी इथे सारणमध्ये घातलेला आहे. तुम्हाला हा पराठा लहान मुलांसाठी बनवायचा असेल तर हिरव्या मिरचीचा वापर इथे सुद्धा करायचा नाही आहे. तर इथे हे सारण तयार झालेलं आहे. हे सारण एवढं चविष्ट लागतं ना की तुम्हाला हा पराठा सुद्धा वारंवार खावासा वाटेल. सारण तयार झालेलं आहे. आता इथे मी तवा गरम करायला ठेवते. सारणची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे, खूप जास्त घट्ट किंवा पातळ ठेवायची नाही आणि भुरभुरीत सुद्धा ठेवायचा नाही आहे. आता जे गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं होतं त्याला पाणी सुटलेलं आहे. याचं कारण हे आहे की आपण यामध्ये पालक घातलेली होती आणि सोबत मीठही घातलेलं होतं. पालक आणि मीठ एकत्रित झाल्यामुळे पाणी सुटायला लागतं, त्यामुळे थोडं कोरडं गव्हाचं पीठ घालून परत एकदा मळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पोळी लाटता येईल एवढंच हे मऊसूद असायला हवं, त्यापेक्षा जास्त मऊसूद नसायला हवं, नाहीतर ते पोळपाटाला सुद्धा खूप चिकटतं आणि पराठा लाटायला सुद्धा खूप त्रास होतो. तर पीठ घालत असताना सुद्धा खूप जास्त पीठ घालायचं नाही आहे, फक्त जास्त हाताला चिकटू नये एवढंच पीठ घालायचं आहे. आता आपण पोळी लाटण्यासाठी जेवढी गोळी घेतो ना तेवढी गोळी घ्यायची, कोरडं गव्हाचं पीठ घालून पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे, जशी मी आता व्हिडिओमध्ये दाखवते आहे. आणि ही पोळी पातळच लाटायची आहे, कारण आपण पराठा जो आहे ना सारण भरल्यानंतर जास्त लाटणार नाही आहोत, त्यामुळे आपल्याला ही पोळी पातळच लाटायची आहे.
आतमध्ये भरपूर सारण भरायचं आहे आणि असं पातळ पसरवून घ्यायचं. खूप जास्त जाड असं सारण भरायचं नाही आहे, असं पातळ पसरवून घ्यायचं आहे. आणि मी इथे त्रिकोणी आकारामध्ये हा पराठा बनवते आहे, त्यामुळे मी इथे त्रिकोणी आकार दिलेला आहे. आणि ज्या कडा आहेत ना त्या नीट बंद करायचे आहे. आता वरून कोरडं गव्हाचं पीठ घालून हा पराठा अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. हा पराठा तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. लहान मुलांना टिफिन बॉक्समध्ये द्यायचा असेल तर जसं मी तुम्हाला सांगितलं, यामध्ये तुम्हाला हिरव्या मिरचीचा वापर नाही करायचा आहे, बाकी सर्व जिन्नस घालायचे आहे. हवं असेल तर अगदी थोडं लाल तिखट घालून सुद्धा हा पराठा बनवू शकता. पण जी चटणी मी तुम्हाला दाखवली आहे ना, ती चटणी खरंच खूप चविष्ट लागते, त्यामुळे हा पराठा सुद्धा ना वारंवार खावासा वाटतो. तर हा पराठा तुम्ही बघू शकता, अलगदपणे मी लाटून घेतलेला आहे. यातलं सारण फुटून बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची. लहान मुलांना जर चीज आवडत असेल ना तर या पराठ्याच्या आतमध्ये तुम्ही थोडं चीज सुद्धा घालू शकता, पराठा अजून चविष्ट बनेल. तवा मध्यम आचेवर गरम करायचा आणि व्यवस्थित आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. पराठा शेकत असताना केव्हाही लक्षात ठेवायचं, गॅस हा मध्यम आचेवर ठेवूनच पराठा शेकायचा आहे. मंद आचेवर ठेवायचा नाही किंवा खूप हाय फ्लेमवर करायचा नाही. मंद आचेवर जर तुम्ही पराठा शेकाल तर तो वातळ होऊन जातो आणि हाय फ्लेमवर शेकाल तर तो कच्चा राहतो. मध्यम आचेवर शेकाल ना तर पराठा संध्याकाळ जरी झाली ना तरी सुद्धा असाच मौसूद राहतो, अगदी तोंडात टाकताच विरघळून जाईल असा मौसूद बनतो आणि याची पारी सुद्धा वातळ होत नाही. त्यामुळे पराठा जो आहे व्यवस्थित टेम्परेचर मेंटेन करूनच आपल्याला शेकायचा आहे. मी इथे पराठा शेकण्यासाठी ताज्या लोणीचा वापर केलेला आहे, माझ्याकडे होतो म्हणून मी वापरलेला आहे. तुम्ही बटरचा वापर करू शकता, तुपाचाही वापर करता येईल किंवा तेलाचा वापर केला ना तरीही चालणार आहे. पराठा मस्त लालसर तांबूस डाग पडेपर्यंत सर्व बाजूनी दाबून दाबून असा शेकून घ्यायचा. बरेच वेळा काय होतं, आपण त्रिकोणी पराठा बनवतो ना तेव्हा याचे जे कॉर्नर्स असतात ना ते कच्चे राहतात, तर त्यासाठी व्यवस्थित दाबून दाबून हा पराठा शेकून घ्यायचा आहे. आता दुसरा पराठा सुद्धा इथे शेकून तयार झालेला आहे, बघू शकता काय मस्त दिसतो आहे. हा पराठा मला सर्व पराठ्यांमध्ये सर्वात जास्त आवडतो, कारण हा पराठा बनवणे अगदी सोपी आहे. तुम्ही सारण बनवून जर फ्रीजमध्ये ठेवलं तर सकाळी तुम्ही मुलांना टिफिन बॉक्समध्ये सुद्धा हा पराठा देऊ शकता आणि लोणीसोबत खायला हा पराठा खरंच खूप छान लागतो. तसंही पराठ्याबरोबर ताजं लोणी आणि दही असेल ना तर पराठ्याची चव अजून छान येते. आणि सोबत असायला हवं कुठलंही लोणचं, कैरीचं लोणचं असेल तर छानच. नक्की हा पराठा तुम्ही ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि